नमस्कार मित्रांनो, पारू 2 एप्रिल प्रोममध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पारूचं किर्लोस्कर घरामध्ये आगमन होतं. ती मस्त साडीमध्ये येते. तिला बघून आदित्य बघतच राहतो आणि म्हणतो, पारू thank you. ती लाडाने विचारते, thank you का? तो म्हणतो, तू आल्याबद्दल. तो पुढे हात करतो, ती बोलणार तेवढ्यात तो ओठांवर बोट ठेवतो आणि म्हणतो, तू रुसवा सोडला म्हणून तुझ्यासाठी हे छोटंसं गिफ्ट. पारू घेते. ते कानातले झुबे असतात. पारू आता बघते आणि खूप खुश होते. ते आता जायला लागते. आदित्य एवढा खुश होतो की उडी मारून आनंद व्यक्त करत असतो. तेवढ्यात पारू मागे बघते. आदित्य शांत होतो. ते आता कानाला कानातले लावते आणि त्याला खुणवते. तो तिला हाताने खुणवतो, खूप छान. आता पारू लाजून स्माईल करते आणि आदित्यच्या मनात लड्डू फुटतात. आता आदित्य पारूच्या प्रेमात पूर्ण डुबून जातो आणि आईल्या कंपनीच्या कामामध्ये व्यस्त होऊन जाते. आता पारू आणि आदित्यचं प्रेम घरभर फिरत असतं. फक्त अंजन असते ती आईल्या आणि श्रीकांत. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.